नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मोठी संख्या आणि लहानात लहान संख्या कशी तयार करे करावी हे आपण बघणार आहोत. ठीक आहे, बघा सगळ्यात पहिले हा व्हिडिओ कोणाकोणासाठी महत्वाचा बघा, जर तुम्ही नवोदयची तयारी करत असाल किंवा तुम्ही स्कॉलरशिपची तयारी करत असाल, ठीक आहे, स्कॉलरशिपची जरी तयारी करत असाल किंवा नवोदयची तयारी करत असाल, स्कॉलरशिप मध्ये पाचवीला असाल किंवा आठवीला असाल, दोन्हीसाठी सुद्धा महत्वाचं आहे. ठीक आहे, बेसिक व्हिडिओ आहे, जास्त काही असं म्हणजे स्कॉलरशिप म्हणजे आठवीची स्कॉलरशिप असते त्या थोडं हार्ड असतं, परंतु नवोदयचे जे नव नवोदय आणि पाचवीचं स्कॉलरशिप यामध्ये दोन्हीचं सारखं असतं. ठीक आहे, बघा <clears throat> तर मग ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सगळ्यात मोठी संख्या कशी तयार करावी आणि लहान संख्या कशी कशी तयार करावी. ठीक आहे, बघा आपल्याला प्रश्न कसा येतो परीक्षेमध्ये, समजा सहा अंकी सगळ्यात मोठी संख्या तयार करा किंवा सहा अंकी सगळ्यात लहान संख्या तयार करा, सात अंकी सगळ्यात मोठी संख्या तयार करा. बघा जर आपल्याला असं सांगितलं असेल, मला एक सांगा, जे आपले नंबर्स असतात किंवा आपली जी संख्या असते ते कुठून सुरुवात होते बघा, सगळ्यात लहान अंक असतो शून्य, त्यानंतर एक, त्यानंतर दोन, त्यानंतर तीन, त्यानंतर चार, त्यानंतर पाच, त्यानंतर सहा, त्यानंतर सात, त्यानंतर आठ आणि कुठपर्यंत नऊ पर्यंत असतात. ठीक आहे, याच्या नंतर दहा जे असतात ते कशापासून तयार झाले, हा एक आणि शून्य या या ज्या संख्या मी लिहिल्या, दहा संख्या लिहिल्या, यापासूनच या संख्या तयार झालेल्या आहेत. ठीक आहे, बघा मग आता सगळ्यात लहान अंक कोणता आहे, शून्य. ठीक आहे, आणि सगळ्यात मोठा अंक कोणता आहे, नऊ. बघा जे नंबर्स आहे zero one two three four five six seven eight nine, ह्या हे नंबर्स मी लिहून घेतले. ठीक आहे, या संख्या मी लिहून घेतल्या. आता आपली जी पण संख्या असेल ती कितीही मोठी असो किंवा कोणतीही संख्या असो, ती फक्त ह्या दहा अंकापासून बनते. समजा मी एक संख्या घेतली, ठीक आहे, बघा आठशे नव्वद किंवा एट हंड्रेड नाईन्टी ही जी मी संख्या घेतली, ही संख्या कशापासून तयार झाली, ह्याच दहा अंकापासून तयार झाली. ठीक आहे, हे जे दहा अंक याच्या बाहेरून म्हणजे बाहेरच्या संख्येपासून कोणताच अंक तयार होत नाही. ठीक आहे, सगळे अंक ह्याच अंकापासून तयार होत असतात. ठीक आहे, बघा लक्षात घ्या मी काय सांगत होतो. ठीक आहे, जेवढे पण अंक तयार होतात तेवढे सगळे सगळे ह्या सग ह्याच अंकापासून तयार होतात. मग मित्रांनो बघा, जर आपल्याला जर सांगितलं की सगळ्यात मोठी पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार करा, ठीक आहे, सगळ्यात मोठी पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार करा. मित्रांनो आता इथून सनी इथपर्यंत सगळ्यात मोठा अंक कोणता आहे, इथं बरोबर आहे, कोणता आहे, नऊ आहे. ठीक आहे, मग आपल्याला जर सांगितलं सहा अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार करा, सहा अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार करा, मग जेव्हा जर आपल्याला असं सांगितलं असेल तर काय करायचं, हा जो मोठा अंक आहे ना तो नऊ, जितकी अंकी सांगितली आहे, समजा सहा अंकी सांगितली की नाही, तर हा जो हे जे नऊ आहे का नाही ते काय करायचे असतात, सहा वेळेस लिहायचे असतात. ठीक आहे, बघा एक दोन तीन चार पाच सहा, सहा वेळेस लिहिले. आता हे जे नंबर्स आहे, एक मिनिट मी तुम्हाला एकदा हे थोडं मोठं एक्झाम्पल झालं, थोडं अजून छोटं करून सांगतो, ओके, नंतर हे सांगतो. ठीक आहे, बघा आता <clears throat> एक अंक घेऊ आपण, आपण काय करू, एक अंकी सगळ्यात मोठी संख्या कोणती? बघा एक अंकी सगळ्यात मोठी संख्या कोणती आहे? नवे, बरोबर. मग जर आपल्याला सांगितलं दोन अंकी सगळ्यात मोठी संख्या कोणती, बघा मग दोन अंकी जर म्हटलं तर आपण काय म्हणून नऊ काय करायचे आपल्याला दोन वेळेस लिहायचे, ठीक आहे. जेव्हा आपण हे नव्याण्णवच्या नंतर किती येतात अठ्ठ्याण्णव नव्याण्णव, त्यानंतर किती येतात शंभर, ठीक आहे. याच्यानंतर किती येतात शंभर, बघा किती आले शंभर. हे बघा ही दोन अंकी संख्या झाली, ही तीन अंकी संख्या झाली. म्हणून सनी ही जे दोन अंकी संख्या आहे का नाही याच्यामध्ये जे नव्याण्णव असतात ते सगळ्यात मोठे असतात. बघा मग जर आपल्याला सांगितलं सगळ्यात मोठी सगळ्यात मोठी तीन अंकी संख्या तयार करायची, मग आपण काय करणार आहोत नऊ हे तीन वेळेस लिहिणार. जर चार अंकी सांगितले तर नऊ हे चार वेळेस लिहिणार आहोत, ठीक आहे. जर पाच अंकी सांगितले तर नऊ पाच वेळेस, जर सहा अंकी सांगितले तर नऊ सहा वेळेस, ठीक आहे. लक्षात आलं मोठ्यात मोठी संख्या कशी तयार करायची, ठीक आहे. बघा मग आता ही तर झाली ही तर झाली मोठी संख्या, ठीक आहे. मग आता आपल्याला करायची लहानात लहान एक अंकी संख्या. बघा लहानात लहान एकांकी संख्या कोणती आहे शून्य, ठीक आहे. लहानात लहान एकांकी संख्या कोणती आहे शून्य. बघा मग लहानात लहान दोन अंकी संख्या किती असेल बघा, मग असे असेल का पहिले शून्य लिहिणार, दोन शून्य लिहिणार, हे हे जे दोन शून्य याचा अर्थ असा होतो की शून्यच होतो. बघा दोन काय तुम्ही चार शून्य लिहिले पाच शून्य लिहिले तर याचा अर्थ काय होतो एकच शून्य होतो, ठीक आहे. मग काय करायचं शून्य सोडून दोन नंबरची संख्या कोणती एक आहे, ठीक आहे. किंवा शून्य सोडून एक पासून नऊ पर्यंत नैसर्गिक संख्येमध्ये सगळ्यात लहान संख्या कोणती आहे एक आहे, ठीक आहे. तर काय करायचं दोन अंकी सांगितलंय की नाही, मग काय करायचं सगळ्यात अगोदर एक लिहायचं, ठीक आहे. सगळ्यात अगोदर एक लिहायचं आणि जितकी संख्या उरली तितके शून्य नंतर लिहायचे. बघा आता एक अंक झाला, हे झाले दोन अंक, मग सगळ्यात लहान दोन अंकी संख्या कोणती आहे दहा आहे, ठीक आहे. याच्या मागे जर आलं तर काय होईल नऊ, मग नऊ काय एक अंक आहे, म्हणून सगळ्यात लहान ही दोन अंकी संख्या कोणती आहे दहा आहे, ठीक आहे. बघा त्यानंतर सगळ्यात लहान तीन अंकी संख्या ही मोठ्यात मोठी बघा, मग सगळ्यात लहान तीन अंकी संख्या तयार करायची. मग सगळ्यात अगोदर काय करायचं एक लिहायचा, त्यानंतर तीन अंकी म्हणजे एक अंक झाला हा दोन हा तीन, ठीक आहे. जर तुम्ही असं लिहिलं शून्य शून्य एक याचा अर्थ होतो फक्त एक, म्हणजे या शून्याची किंमत काहीच राहत नाही, ठीक आहे. मग याचा अर्थ एक होतो, मग ही काय झाली एक अंकी झाली फक्त, ठीक आहे. आपल्याला किती पाहिजे तीन अंकी, मग काय करायचं एक वरती दोन शून्य द्यायचे, एक दोन तीन, तीन अंक तयार झाले. जर सांगितलं चार अंकी तर मग कशी करणार एक लिहिणार, आता एक झाला, नंतर दोन तीन चार, बघा चार अंक तयार झाले. जर पाच अंकी सांगितले तर एक आणि त्याच्यावरती चार शून्य, जर सहा अंकी सांगितले तर एक आणि त्याच्यावरती पाच शून्य, ठीक आहे. बघा ही झाली लहानात लहान, ही झाली मोठ्यात मोठी, हा लहानात लहान आणि मोठ्यात मोठी. बघा मग आता मला सांगा आता मला सांगा सगळ्यात मोठी सात अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती? बघा सगळ्यात मोठी सात अंकी, मग किती लिहिणार? नऊ, नऊ किती वेळेस लिहिणार? सात वेळेस, तीन वेळेस झाले, चार पाच सहा सात. ठीक आहे, बघा एक दोन तीन चार पाच सहा सात, ठीक आहे, झाली सगळ्यात मोठी झाली. ठीक आहे, आता याचीच लहान करायची, किती अंकी करायची? सात अंकी. मग एक एक लिहून घ्यायचा आणि जेवढ्या संख्या उरली त्याच्यावरती काय करायचं? शून्य लिहायचं. दोन तीन चार पाच सहा सात, बघा एक दोन तीन चार पाच सहा सात, मग सात अंकी सगळ्यात मोठी सगळ्यात सॉरी सगळ्यात लहान संख्या तयार झाली आणि सात अंकी सगळ्यात मोठी संख्या तयार झाली. ठीक आहे, बघा आता सगळ्यात मोठी अंकानुसार, ठीक आहे, म्हणजे एक अंकी, दोन अंकी, तीन अंकी, चार अंकी, पाच अंकी ह्या नंबर तुम्हाला किंवा ह्या संख्या तुम्हाला जमल्या असेल. बघा आता नंबर्स वरून संख्या तयार करणं, नंबर्स वरून संख्या तयार करणं. ठीक आहे, बघा आता तुम्हाला नंबर्स वरून म्हणजे संख्येवरून संख्या तयार करता आली पाहिजे. म्हणजे कशी बघा, आता समजा आता समजा तुम्हाला काही संख्या दिली, समजा मी एक संख्या घेतली आठ सात पाच चार, ठीक आहे, ही एक संख्या घेतली. आता आपल्याला सांगितलं या संख्येपासून मोठ्यात मोठी संख्या तयार करा आणि ह्या संख्येपासून लहानात लहान संख्या तयार करा. ठीक आहे, जर मोठ्यात मोठी सांगितली तर काय करायचं? उतरत्या क्रमाने लिहायचं. ठीक आहे, मोठी संख्या जर तयार करत असेल ना तर काय करायचं? उतरत्या क्रमाने लिहायचं. ठीक आहे, बघा उतरत्या क्रमाने लिहा. ठीक आहे, मग उतरत्या क्रमाने म्हणजे काय? सगळ्यात मोठा अंक किती आहे? आठ आहे. मग पहिले अगोदर आठ लिहायचं, त्यानंतर किती आहे? सात, मग किती लिहायचे? सात लिहायचे, त्यानंतर किती आहे? पाच, नंतर पाच लिहिले, त्यानंतर किती आहे? चार. ठीक आहे, झालं उतरत्या क्रमांक. मग आता याचीच आपल्याला लहान संख्या तयार करायची, मग काय करायचं? चढत्या क्रमाने, म्हणजे अगोदर किती येईल? चार, त्यानंतर पाच, त्यानंतर सात, त्यानंतर आठ. बघा जर <clears throat> मोठी संख्या तयार करणे तर उतरत्या क्रमानं आणि जर लहान संख्या तयार करणे तर चढत्या क्रमानं. ठीक आहे, म्हणजे लहान लहान नंबर्स, नंतर त्या थोडा थोडा मोठा अंक, त्यानंतर थोडा मोठा अंक, त्यानंतर थोडा मोठा अंक. ठीक आहे, बघा ही झाली लहानात लहान संख्या तयार, ही झाली मोठ्यात मोठी संख्या तयार. बघा आता इथंच आपल्याला काय सांगल, हे किती अंक? एक दोन तीन चार अंक आहे. ठीक आहे, किती अंक आहे? चार अंक. आता आपल्याला काय सांगल, सहा अंकी संख्या तयार करा. बघा या दिलेल्या अंकावरून सहा अंकी संख्या तयार करा, मोठ्यात मोठ्या सहा अंकी तयार करणे. बघा आता जी संख्या आपल्याला दिलेली त्याच्यावरून सहा अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार करायची. मग मित्रांनो अशा वेळेस काय करायचं, जो मोठा अंक आहे, जो मोठा अंक आहे त्या तो दोन वेळेस लिहायचा. बघा मग मोठा अंक किती आहे? आठ. मग हा काय करायचा, आठ काय करायचं, दोन वेळेस लिहायचे. ठीक आहे, बघा एक दोन तीन चार पाच, तरी पण किती झाले? पाच तयार झाले. आपल्याला किती अंकी करायचे? सहा अंकी. मग काय करायचं, परत एकदा आठ वाढवायचं. बघा मी काय केलं, जी संख्या आपल्याला दिलेली होती त्याच्यावरून सनी संख्या चार अंकी आहे, आपल्याला सांगितली सहा अंकी तयार करायची आणि काय करायचे, मोठ्यात मोठी तयार करायची. हा सहा अंकी मोठ्यात मोठी तयार करायची. मग मी काय केलं, जी संख्या दिली होती का ती एकदा उतरत्या क्रमाने लिहून घेतली आणि मोठा अंक किती आहे आठ, म्हणून सनी आठ जास्तीच्या वेळेस लिहिला, म्हणजे चार अंक सोडून सनी दोन वेळेस आठ एक्स्ट्रा लिहिले. ठीक आहे, दोन वेळेस जे एट आहे ते एक्स्ट्रा लिहिले, बरोबर. बघा मग ह्याच पद्धतीनं जर आपल्याला सांगितलं उतरत्या क्रमानं, सॉरी म्हणजे लहानात लहान संख्या तयार करायची, मग काय करायचं, उतरत्या क्रमाने लिहून घ्यायचं सहा चार पाच सात आठ, उतरत्या क्रमाने सॉरी चढत्या क्रमाने लिहिलं म्हणजे लहानात लहान संख्या करायची तयार सॉरी लहानात लहान संख्या तयार करण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, चढत्या क्रमाने लिहावं लागतं. ठीक आहे, मग मी काय केलं, चढत्या क्रमाने लिहून घेतलं. मग चढत्या क्रमाने लिहिलं का नाही, आता आपल्याला करायचं हे अंक दिले चार आणि आपल्याला सांगितलंय सहा अंकी तयार करायची. मग मित्रांनो जेव्हा सहा अंकी लहानात लहान तयार करायचं असेल तर काय करायचं, लहान हा अंक जास्त वेळेस लिहायचा. ठीक आहे, मग किती झाले तीन दोन पाच आणि एक सहा. बघा मग हे आपलं उत्तर आलेलं आहे. ठीक आहे मित्रांनो, हे तर झालं आता अशी संख्या तयार करायची. मी अजून एक उदाहरण तुम्हाला समजून सांगतो. ठीक आहे, बघा आता एक संख्या घेऊ, ही एक संख्या घेतली. ठीक आहे, बघा आता ही जी संख्या सांगितलेली ना आपल्याला, तर आता काय करायचं, सॉरी सगळ्यात अगोदर सहा अंकी, सॉरी सहा अंकी नाही, सगळ्यात अगोदर मोठ्यात मोठी संख्या तयार करायची. बघा सगळ्यात अगोदर काय करायची, हिची मोठ्यात मोठी संख्या तयार करायची. बघा ही जी संख्या दिली ना हिची मोठ्यात मोठी संख्या तयार करायची. मोठ्यात मोठी संख्या तयार करताना काय करू आपण, अजून एक अंक घेऊ, आठ घेऊ. ठीक आहे, बघा आता आपल्याला काय करायचं, ही चार अंक दिले आणि आपल्याला काय करायचंय, मोठ्यात मोठी संख्या तयार करायची. मग आपण मी काय करणार, उतरत्या क्रमाने लिहिणार. म्हणजे काय, याच्यामध्ये मोठा अंक कोणता आहे आठ, मग आठ अगोदर घेणार, आठच्या नंतर किती आहे सहा, मग सहा लिहिणार, त्यानंतर किती आहे पाच, मग पाच लिहिणार, त्यानंतर किती आहे चार, मग काय करणार चार लिहिणार. ठीक आहे, बघा बघा लिहून घेतलं. ठीक आहे, उतरत्या क्रमानं लिहून घेतलं. मग आता जेव्हा ही संख्या मला काय करायचं, लहान संख्या तयार करायची, मग काय करणार, सगळ्यात अगोदर चार, त्यानंतर पाच, त्यानंतर सहा, त्यानंतर आठ. बघा ही झाली सगळ्यात लहान संख्या तयार, ही झाली सगळ्यात मोठी संख्या तयार. बघा आता हे जे नंबर दिले याच्यापासून सनी आपण एक काम करू, सहा अंकी आणि सात अंकी घेऊ आता. बघा मग आता मी घेतो सात अंकी. बघा आता ही जी संख्या दिली याच्यावरून सनी मला सात अंकी संख्या, मोठ्यात मोठी सात अंकी संख्या तयार करायची. बघा जी दिलेली संख्या आहे तिच्यावरून सनी मला मोठ्यात मोठी सात अंकी संख्या तयार करायची. मग अगोदर मी काय करणार, जी संख्या दिलेली आहे मोठी संख्या तयार करायची ना, तर उतरत्या क्रमाने लिहून घेणार. बघा मग उतरत्या क्रमाने काय, पहिले आठ नंतर सहा नंतर पाच नंतर चार, किती अंक झाले चार. आपल्याला किती अंक बनवायचे सात अंक. मग किती अंक राहिले बाकी अजून तीन अंक. मग मी काय करणार, मोठी संख्या ही तीन वेळेस लिहिणार. ठीक आहे, आता हीच सात अंकी मला इकडे तयार करायची, सात अंकी लहानात लहान तयार करायची. हा, सात अंकी लहानात लहान. मग सात अंकी लहानात लहान तयार करण्यासाठी मी काय करेल बघा, लहानात लहान तयार करण्यासाठी अगोदर जी संख्या दिलेली ती काय करेल लिहून घेईन. ठीक आहे, बघा जी संख्या मला दिलेली आहे ती मी काय केलं चढत्या क्रमाने लिहून घेतली. बघा चार पाच सहा आठ चढत्या क्रमाने लिहिली. आता काय सांगितलं, लहानात लहान संख्या तयार करायची. मग काय करणार, जितकी संख्या उरली तितकी काय करणार, लहान अंक लिहिणार. मग सात अंक होते, चार अंक झाले, मग किती अंक उरले तीन. मग काय करणार, तीन अंक परत तीन चार परत, म्हणजे लहान अंक हा जास्तीच्या वेळेस लिहून टाकणार. एक दोन तीन चार पाच सहा सात ही झाली आपली सात अंकी संख्या तयार मित्रांनो. ठीक आहे, बघा आता हे तर झालं. आता बघा मी तुम्हाला एक उदाहरण देतो, ते तुम्ही स्वतः सोडवा. <clears throat> बघा आता मी तुम्हाला एक संख्या देतो, ठीक आहे, ही एक संख्या दिली. ठीक आहे, आता तुम्हाला काय करायचंय, मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आणि लहानात लहान संख्या तयार करायची. ठीक आहे, तुम्ही काय करा, <clears throat> video stop करा आणि सगळ्यात पहिले मोठ्यात मोठी संख्या तयार करा, लहानात लहान संख्या तयार करा. ठीक आहे, त्यानंतर पाच अंकी सगळ्यात मोठी आणि पाच अंकी सगळ्यात लहान संख्या तयार करा. बघा पहिले मोठ्यात मोठी तयार करायची, ठीक आहे, आणि लहानात लहान. बघा नंतर पाच अंकी मोठी, पाच अंकी मोठी आणि पाच अंकी लहान, पाच अंकी लहान. बघा मित्रांनो, ठीक आहे, आता तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून केला असेल. ठीक आहे, बघा मग आता काय करायचं, मोठ्यात मोठी संख्या तयार करायची का नाही. मग आता मोठ्यात मोठी संख्या तयार करण्यासाठी मी काय केली, सगळ्यात मोठा अंक अगोदर घेईन. ठीक आहे, मग किती घेतले आठ, त्यानंतर किती आहे पाच, त्यानंतर किती आहे शून्य. ठीक आहे, आता ही झाली सगळ्यात मोठी संख्या तयार करा. आता बघा मित्रांनो, आता करायची आपल्याला लहानात लहान संख्या तयार करा. मग काय, सगळ्यात अगोदरचा लहान अंक, त्यानंतर पाच, त्यानंतर आठ मित्रांनो. ठीक आहे, आता ही झाली तीन अंकी संख्या तयार. बघा आता लक्ष द्या, ही तीन अंकी संख्या नाही तयार झाली, ही दोनच अंकी संख्या तयार झाली. म्हणजे याचं काय बघा, जर संख्येच्या लेफ्ट साईडला किंवा डाव्या साईडला जर शून्य असेल त्या साईडचं किंमत राहते. हा, जर इथं जर दशांश असेल तर ह्या शून्याची किंमत असते, परंतु दशांश नसेल तर या शून्याची किंमत राहत नाही. ठीक आहे, म्हणजे हा शून्य काहीच कामाचा नाहीये. ठीक आहे, मग याची किंमत किती आहे अठ्ठावन्न आहे, म्हणजे फिफ्टी एट आहे. ठीक आहे, मग जर त्या शून्याची किंमत नाही तर लहानात लहान संख्या तयार झाली नाही, कारण इथे शून्य आला नाही. मग अशा वेळेस काय करायचं, शून्य सोडून जी संख्या लहान असेल, बघा शून्य सोडून जी संख्या लहान असेल ती अगोदर लिहून घ्यावं. शून्याच्या नंतर लहान संख्या कोणती आहे पाच लिहिली, आणि त्याच्यानंतर काय करायचं शून्य लिहायचं आणि पुढे किती लिहायचे मोठी संख्या लिहायची. ठीक आहे, नंतर अशीच लहान संख्येपासून मोठ्या संख्येकडे तयार करत जायचं. म्हणजे कसं बघा, समजा सहा आहे, पाच आहे, चार आहे, अं, त्यानंतर शून्य आहे. ठीक आहे, बघा मग आता याची काय करायची, मला लहानात लहान संख्या तयार करायची. मग अगोदर मी काय करीन, सगळ्यात लहान अंक किती आहे चार, शून्य सोडून. ठीक आहे, किती आहे चार, त्यानंतर किती आहे शून्य. बघा चारच्या नंतर शून्य दिला, पहिले चार घेतले नंतर शून्य दिला. ठीक आहे, त्यानंतर चढत्या क्रमाने मग किती येईल पाच आणि सहा. ठीक आहे, बघा आता आपल्याला खाली काय करायचंय, पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार करायची. बघा जर मला पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार करायची का नाही, तर मग मी काय करणार बघा, आता मोठ्यात मोठी करायची, मग काय करणार, याला उतरत्या क्रमाने लिहिणार, म्हणजे किती येईल आठ पाच शून्य. ठीक आहे, आता त्यानंतर काय पाच अंक तयार करायचे, इथे तीन अंक झाले, मग मोठा अंक काय करणार, एक मिनिट, मोठा अंक काय करणार दोन वेळेस लिहिणार. बघा मग मी काय केलं, मोठा अंक हा दोन वेळेस लिहिला. ठीक आहे, आता पाच अंकी लहानात लहान संख्या तयार करायची. बघा परत सांगतो काय केलं, उतरत्या क्रमाने लिहिलं आणि मोठा अंक जो आहे तो जितक्या वेळेस आपल्याला सांगितलेलं आहे तितक्या वेळेस कंप्लीट करायसाठी तो अंक डबल लिहिला. ठीक आहे, बघा मग इथे तीन तीन अंक झाले होते आणि दोन अंक वाढवले. आता लहानात लहान संख्या तयार करायची, मग काय करायचं मित्रांनो, ही जी संख्या आहे बघा आपल्याला काय दिलेलं आहे आठ शून्य पाच आहे. ठीक आहे, आता बघा ते काय करायचं, लहानात लहान अंक घ्यायचं, लहानात लहान अंक किती आहे पाच आहे. ठीक आहे, त्यानंतर आपण काय घेतो शून्य घेतो, त्यानंतर मोठ्यात मोठी संख्या घेतो किंवा उतर सॉरी चढत्या क्रमाने लिहित जातो. बघा मग आता इथं तीन अंक झाले आणि आपल्याला पाहिजे पाच अंक. मग मित्रांनो अशा वेळेस काय करायचं बघा, लक्ष द्या व्यवस्थित, लहान अंकामध्ये चुकतो. बघा तीन अंक आपण व्यवस्थित लिहून घेतले, लहान लहान संख्या तयार केली. आता आपल्याला पाच अंक तयार करायचे, ही तीन अंक झाले, आता दोन अंक वाढवायचे. मग जर आपण ह्या पाचच्या पुढे दोन पाच वाढवले तर ही संख्या चुकते, जर शून्य असेल तर. ठीक आहे, जर शून्य असेल तर ही संख्या चुकते, ही लहानात लहान नाही तयार झाली. मग आता काय करायचं, जो शून्य आहे का नाही तो दोन वेळेस वाढवता, म्हणजे आपले दोन कमी पडताय का नाही, आपले तीन अंक झाले, आपले पाच साठी दोन कमी पडताय, तर मग काय करायचं, हा जो शून्य आहे का तो दोन वेळेस वाढवायचा. मग बघा हे पाच लिहिले, हा शून्य जास्त तसं लिहिला, अजून दोन शून्य लिहिले आणि हा आठ लिहिला. बघा एक दोन तीन चार पाच, पाच अंक तयार झाले. ठीक आहे, बघा इथं कसं येईल मग, जर इथे चार अंक आहे आणि आपल्याला किती अंक तयार करायचे पाच अंक, मग मी काय करीन चार लिहिन शून्य लिहिन, किती अंक झाले चार, पाच अंक पाहिजे म्हणजे अजून शून्य एक एक्स्ट्रा पाहिजे, मग किती झाला एक शून्य लिहिला. ठीक आहे, आणि पाच आणि सहा, बघा एक दोन तीन चार पाच. ठीक आहे, लक्षात आलं असेल तुमच्या आता. बघा <clears throat> जर नसेल लक्षात आलं तर व्हिडिओ परत एकदा बघा आणि तुमच्या व्यवस्थित लक्षात येऊन जाईल. ठीक आहे, तर मित्रांनो <clears throat> ह्या व्हिडिओमध्ये जेवढं मी सांगता येईल तेवढं सांगायचा प्रयत्न केला. ठीक आहे, मोठ्यात मोठी संख्या तयार करणे आणि लहानात लहान संख्या तयार करणे जास्त काही अवघड नाही. आता इतक्यामध्ये तुम्हाला समजलं असेल, जर एखादा पॉईंट नसेल कळाला तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा, मी तो पॉईंट तुम्हाला परत एकदा समजून सांगेल. ठीक आहे मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ म्हणजे नवीन असाल किंवा तुम्ही जर नवीन बघत असाल तर आपल्याला काय करायचंय, एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट करायचे. ठीक आहे, जेव्हा आपले एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट होतील त्यानंतर आपल्याला काय करायचंय, लाईव्ह लेक्चर चालू करायचे. लाईव्ह लेक्चर जेव्हा आपण घेऊ तेव्हा तुमच्या कमेंटमध्ये वगैरे कळतं की तुम्हाला एखादा टॉपिक कळाला की कळतोय की नाही कळतोय, समजा मी मोठी संख्या समजून सांगत असेल तर तो तुम्हाला कळाला की नाही कळाला, ह्या गोष्टी मला समजत असतात. ठीक आहे, आता सध्या जर तुम्हाला समजलं नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगायचंय, किंवा एखादा टॉपिक जो टॉपिक तुम्हाला अवघड जात असेल तो सांगायचा, मी त्याच्यावरती लवकरच तुम्हाला एक व्हिडिओ बनवून देईल मित्रांनो. ठीक आहे.